हा सर, शेतकऱ्यांमध्ये सध्या असा संभ्रम पसरलाय की नोव्हेंबरमध्ये म्हणजे आता एक दोन दिवसानंतर पुन्हा महाराष्ट्रात पाऊस येणार आहे. मग वातावरण कसं राहील सर?
सध्या संपूर्ण महाराष्ट्रात नाही पडणार, पण तेवीस चोवीसच्या दरम्यान फक्त पश्चिम महाराष्ट्राकडे पाऊस येणार.
हो हो. अ, पश्चिम महाराष्ट्र.
मग पश्चिम महाराष्ट्राकडे सांगली जिल्हा, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, अहिल्यानगर,
हो हो.
पंढरपूर, जत ह्या परिसरात पाऊस येणार आहे.
हो, फक्त पश्चिम महाराष्ट्रातील काही भागांमध्ये.
आणि पश्चिम महाराष्ट्र आणि त्याच्यानंतर इकडे विदर्भात इकडं एवढं नाही, इकडं फक्त ढगाळ वातावरण राहील.
हो. हो हो.
हम्म.
म्हणजे काही भागात ढगाळ वातावरण राहणार आहे आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये पाऊस पडणार आहे तर.
हो.
हो. आणि सर असं पण सांगितलं जाते की आता ही चक्रीवादळ येते, मग या चक्रीवादळाचा महाराष्ट्रातील काही
नाही, काही नाही, काही फरक पडणार नाही आता.
नाही, कुठल्याच भागात नाही ना?
नाही.
हो हो. मग सर आता एकंदरीत आपण जर पाहिलं तर नोव्हेंबर महिना संपतच आलेला आहे आणि दोन हजार पंचवीस मध्ये राहिला फक्त डिसेंबर महिना. मग या नोव्हेंबरच्या काही दिवस आणि डिसेंबर महिना या दोन म्हणजे दीड महिन्यांसाठी तुम्ही विदर्भ असेल, पूर्व विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, कोकण किनारपट्टी या संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना काय अंदाज द्याल किंवा परिस्थिती कशी राहील, कोणत्या भागांसाठी कशी राहील?
तर शेतकऱ्याला सांगायचं की फक्त आता हे जे तेवीस चोवीस पंचवीस जे पाऊस येईल ते पश्चिम महाराष्ट्रात येणार आहे. मग त्याच्यामध्ये ना इकडलं आंध्र प्रदेश, तामिळनाडू, केरळ, कर्नाटक ह्या चार राज्यात पाऊस पडणार आहे.
हो.
त्याचा असर मग काय होतं ते आपल्या सीमालगत, महाराष्ट्राच्या सीमालगत कोणत्या जिल्ह्यात, मग लातूर जिल्हा, नांदेड जिल्हा, परभणी जिल्हा, बीड जिल्हा, धाराशिव जिल्हा, सोलापूर जिल्हा, सांगली जिल्हा, सातारा जिल्हा, पुणे, अहिल्यानगर ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे, मग त्याचा असर होणार आहे त्या पावसाचा, त्या राज्यात पडणार आहे म्हणून.
हो हो. हं. हो.
आणि संपूर्ण महाराष्ट्रभर त्याचा असर पडणार नाही. आणि त्याच्यानंतर मग काय होईल की दोन एकोणतीस परत एक चक्रीवादळ येणार आहे परत एकदा एकोणतीस नोव्हेंबर ते पाच डिसेंबरच्या दरम्यान.
हो हो. हो. हं.
मग ते काय होणार आहे, इकडे उत्तरेकडून थंडी असल्यामुळे ते आपल्याकडे येऊ शकत नाही. म्हणजे माझा तरी अभ्यासानुसार माझा जसं करतंय तसं उत्तरेकडून थंडी असल्यामुळं मग ते काय होणार आहे, छत्तीसगड जाणार आहे, छत्तीसगडकडून मध्य प्रदेशकडे जाईल.
हो हो. हं.
पण तिकडे जात असताना काय होणार आहे की मग पूर्व विदर्भात एकोणतीस ते पाच दरम्यान मग पूर्व विदर्भाकडे ते पाऊस पडेल.
हो हो.
मग पूर्व विदर्भामध्ये वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, अमरावती, बुलढाणा ह्या पट्ट्यामध्ये काय होईल मग ते एकोणतीसशे पाच येईल.
हं.
असं एवढा काही मोठ नुकसानीचा पाऊस पडणार नाही, फक्त हं.
हो. वातावरण तयार होईल आणि थोडासा जरी झाला तरी थोड्याशा प्रमाणात होईल.
हो.
हो सर, आता आपण जर पाहिलं तर थंडी बऱ्याच भागांमध्ये वाढली, मग हे थंडीचं स्वरूप कसं राहील पुढील काळामध्ये?
थंडी ना आता यावर्षी जरा चांगलीच राहणार आहे. मी म्हणलो तर निफाडचा पाडा सहावर जाईल.
हो हो.
हम्म.
हो, म्हणजे सगळ्याच भागांमध्ये चांगलीच थंडी राहणार आहे तर.
हो.
हो, आणि सर तुम्ही असं पण सांगितलं की आता दोन ते तीन दिवस ढगाळ वातावरण राहील, मग याचा थंडीवरती काही परिणाम होईल का?
थोडी थंडी कमी होईल ना.
हो हो.
चार पाच अंशांनी पुन्हा कमी होईल, म्हणजे अशी कमी होईल, मग अठरा एकोणीस वर जाईल पुन्हा, जी सहा नऊ दहा वर आलेली ती.
हो हो हो.
लगेच परत पुन्हा हे वातावरण दहा बारा दिवसाच्या नंतर परत पुन्हा थंडी येणार.
हो बरोबर. आणि सर तुम्ही असं पण सांगितलंय की आता म्हणजे काही भागात पश्चिम महाराष्ट्रात पाऊस होणार आहे, परंतु बाकी भागात पाऊस नाहीये. मग ज्या शेतकरी बांधवांनी गहू असेल, हरभरा पेरणी केलेली आहे, त्या शेतकरी बांधवांना पाण्यासंदर्भात तुम्ही काय सल्ला द्याल?
ज्यांना गहू पेरल्या पेरणीसाठी खूप पोषक वातावरण आहे, हरभरा पेरणीसाठी देखील खूप पोषक वातावरण. हे जे दोन पिकं आहेत, जितकी थंडी चांगली तितकं चांगलं आहे तिथं.
हो बरोबर.
आणि ढगाळ वातावरण असल्यामुळे काय होणार आहे,
हं.
ढगाळ वातावरण असल्यामुळे मग हे वेलवर्गीय पिकाला एक चांगलं असतंय.
हो बरोबर.
हो.
हो, एकंदरीत हे जे वातावरण सध्या बनलेलं आहे नोव्हेंबर महिन्यामध्ये संपूर्ण पिकांसाठी पोषक आहे तर.
हो, खूप पोषक आहे.
हो हो. ठीक आहे सर. डिसेंबर महिन्यामध्ये पण पावसाची शक्यता नाहीये, कारण सोशल मीडियावरती असं सांगितलं जातंय की डिसेंबर महिन्यात पुन्हा पाऊस येतोय, मग त्याबद्दल काय सांगाल?
डिसेंबर मध्ये ते मी म्हणतो ना, दरवर्षी दोन डिसेंबर ते सात डिसेंबरला एक अवकाळी असते.
हो हो, पण त्याचा परिणाम महाराष्ट्रावरती जास्त काही होणार नाहीये ना सर?
अं, नाही, फक्त ते काय होईल, पूर्व विदर्भाकडे होईल ते, फक्त छत्तीसगडकडे जात असल्यामुळं.
हो हो बरोबर. ठीक आहे सर, तर छान माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद सर.
ठीक.